नमस्कार. Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता लवकरच जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे. होय, पुढील दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे. एक्झॅक्टली किती तारखेला तुम्हाला अनुदान मिळणार आहे याविषयीची माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. ज्या ज्या तालुक्यांनी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली ती सर्व माहिती आम्ही देखील तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती कोणत्या तालुक्याला किती तारखेला पैसे आता मिळणार आहे आणि उर्वरित यादी तसेच अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत आणि विश्वसनीयतेची माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांनी बरेच वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. तसेच याआधी देखील आपण बऱ्याच तालुक्यांची माहिती दिली आहे. आता बऱ्याच तालुक्यांची माहिती देता येत नाही कारण तालुका स्तरावरती एवढा सपोर्ट केला जात नाही आणि तालुक्यावरून माहिती प्राप्त होत नाही आणि त्यामुळे तुमच्या तालुक्याची माहिती जी आहे तर ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. परंतु जे जे तालुका कर्मचारी आहेत ते माहिती देतात, ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर काही श्रोत्यांनी आपले आभार देखील मानलेले आहे की नमस्ते, मिरज तालुक्याची माहिती सांगितली याबद्दल खूप खूप धन्यवाद, सर्व लाभार्थ्यांकडून आपले मनापासून आभार, अशी माहिती असा जे मेसेज आहे तो आपल्याला मिळालेला आहे. जाधव, विशाल जाधव यांनी सांगितलेला आहे. तर धन्यवाद विशालजी. पुढील आपले श्रोता आहेत आणि ते आपल्याला विचारत आहेत पाच सहा सात व्ही पवार हे विचारत आहेत, पाच सहा सात लगातार सुट्टी आहे तर आपल्याला पैसे मिळतील का? तर याचं उत्तर आहे हो. जरी सुट्टी असली तरी डी बी टी प्रणाली काम करत असते आणि बँकेचं जे व्हर्च्युअल सर्व्हर आहे ते काम करत असतं, त्यामुळे तुम्हाला पैसे जे आहे तर ते मिळणार आहे. पुढील प्रश्न आहे, सर साक्री तालुक्याचे कधी? साक्री तालुक्याची माहिती आधी आपण दिलेली आहे, जर दिली नसेल तर उपलब्ध झाल्यानंतर निश्चित आपण ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. मला आठवतं आहे की मी साक्री तालुक्याची माहिती दिलेली आहे, कारण मी एकदा केलेली गोष्ट मला नेहमी लक्षात राहते. पुढील लाभार्थ्याचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये कधी येणार? सूरज कोणाचा प्रश्न आहे? सोजानी गोंघाडे यांचा प्रश्न आहे, सोजानी असं काहीतरी नाव आहे. तर अहमदनगर जिल्ह्याची तालुक्यांची माहिती याआधी प्रसिद्ध झालेली आहे, त्यामुळे तुम्ही ती व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. पुढील प्रश्न देखील धाराशिवला कधी येतील असा प्रश्न आहे आणि त्यांना देखील सांगू इच्छितो की धाराशिवची देखील माहिती आपण प्रसिद्ध केलेली आहे. उर्वरित तालुक्यांची माहिती पुढे आपण पाहणारच आहोत.
तर बघा, आज तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की बऱ्याच तालुक्यांची माहिती आपण या आधीच दिलेली आहे, त्यामुळे वारंवार लाभार्थ्यांकडून एकच एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. त्या सर्व लाभार्थ्यांना मी सांगू इच्छितो की आपण सविस्तर व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला या पुढच्या या व्हिडिओच्या नंतर एक व्हिडिओ पाहायला मिळेल, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या तालुक्याची जी माहिती आहे तर ती दिली जाईल. त्यामुळे कुणीही चिंता करू नका. आपण हा व्हिडिओ आज इथेच थांबवूया, कारण या पुढील व्हिडिओमध्ये आपण जे आहे तर ती माहिती पाहणार आहोत. बऱ्याच लो लाभार्थ्यांचे फोन येत होते वारंवार आणि त्यामुळे हा छोटासा जो आहे. चला तर श्रोते हो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.